भरपूर असं स्वप्न घेऊन हे मी घर बांधलं होतं. अजूनही माझं असं नाही आहे की नाही आहे म्हणून माझंच, परंतु तुम्ही समजू शकता की आपल्या या घरासोबत आपल्या आठवणी जुळलेल्या असतात, आपल्या मुलांच्या काही जुळलेल्या असतात आणि म्हणून
येत जाऊ. टेन्शन नको घेऊ, मी खूप मोठी होऊन त्यांना सजा देईन ज्यांनी तुला ह्या घरातून काढलं.
आज का कुणास ठाऊक, पण जुन्या घरी गेल्यानंतर भरपूर असे अश्रू आले आणि आईने सुद्धा आता जुनं घर स्वच्छ केलेलं आहे आणि सर्व वस्तू तिथं ती लावत आहे आणि काही वस्तू मी घेऊन जात आहे. काही दिवसासाठी घराचा सौदा होईपर्यंत देखरेखीसाठी आई इथं राहणार आहे, जाणं येणं करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच बघा. Hello friends, welcome back to my channel Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मस्त आणि मजेत आहे. थोडंसं टेन्शन आहे, थोडंसं रडा असंही वाटत आहे, कारण या घरी आल्यावर जुन्या आठवणी ताज्या होतात आणि भरपूर असं काही आठवण येते. तर असो माझी तारीख डन झालेली आहे पुण्याला जायची. येणाऱ्या 17, 18 किंवा 15पर्यंतसुद्धा मी हे गाव सोडून जाणार आहे. आणि त्या लोकांचं अभिनंदन की ते लोक जिंकलेले आहेत आणि मी हरलेली आहे माझंच घर सोडताना. खूप दुःख होत आहे, खूप म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, भरपूर असं स्वप्न घेऊन हे मी घर बांधलं होतं. अजूनही माझं असं नाही आहे की नाही आहे म्हणून माझंच, परंतु तुम्ही समजू शकता की आपल्या या घरासोबत आपल्या आठवणी जुळलेल्या असतात, आपल्या मुलांच्या काही जुळलेल्या असतात आणि म्हणूनच मी या घरी खूप कमी येते, कारण मला ते सहनच होत नाही. रडायचं नाही आहे पण अश्रू माझे थांबत नाही आहेत. सो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ते माझ्या महालक्ष्मी आहेत, तुम्ही बघू शकता. हे सर्व सामान महालक्ष्मी मातेंचं आहे. हा तो गॅस ओटा आहे जिथं मी स्वयंपाक करत होती. हे ती बेसिंग आहे जिथं मी भांडे घासत होती. आणि ही खिडकी जिचा बेसिंग तिकडून तोडून टाकलेला आहे. हे आपली रॅक जिथं आपण भांडे ठेवत होतो आणि हे आपला सब्जा. मी म्हणणार की इथं कशाला आली होती, तर म्हटलं चला आपलं घर बघून यावं आणि एक व्हिडिओ करायचा होता मला बाथरूम क्लीनरचा, जे मला प्रोडक्ट आलेलं होतं तर त्याचा मला व्हिडिओ करायचा होता. हे बघा, हे प्रोडक्ट आलेलं होतं तर त्याचा मला व्हिडिओ करायचा होता. म्हटलं चला या बहाण्यानं आपल्या जुन्या घराचं पण थोडंसं क्लिनिंग वगैरे होऊन जाते, बरोबर, आणि आपले बाथरूम वगैरे क्लीन होऊन जाते. तर आता घराचा सौदा सुरू आहे. जेव्हा या घर विकल्या जाणार त्या दिवशी तर माझी अवस्था खूप बेकार होणार. आता तरी मनाला कुठं तर शाश्वती आहे की हे घर अजूनही माझंच आहे हक्काचं, त्याच्यामुळं. आणि महालक्ष्मी मी इथून हलवणार नाही आहे, कारण मी त्यांना सांगितलेलं आहे, साकडं घातलेलं आहे काही लोकांसाठी असंही म्हटलं तर चालते की तो मला हे तुम्हाला सोडून जायचं नव्हतं, परंतु काही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्यामुळे आम्हाला जावं लागत आहे.
तू रडत काय?
तर बघूया आता काय होते काय नाही, कारण महालक्ष्मीच्या वेळेस आम्ही इथं
येत जाऊ, टेन्शन नको घेऊ. मी खूप मोठी होऊन त्यांना सजा देईन ज्यांनी तुला ह्या घरातून काढलं. रडू नको.
तर महालक्ष्मीला आम्ही इथंच येत जाऊ, त्याच्यामुळं महालक्ष्मी इथंच ठेवून जात आहो, म्हणजे राहत आहे. आणि खालच्या घराची पण क्लिनिंग वगैरे चालू आहे, कारण आई काही दिवसासाठी इथंच राहणार आहे म्हणून इथं लाईट वगैरे लावून ठेवलेला आहे. आणि रेंटने मागत आहे घर, पण मी रेंटने देऊ नाही शकत, मला पैशाची गरज नाही आहे. 3-4 हजार रुपये ते देतील, परंतु माझ्या घरात महालक्ष्मी आहे आणि कोणी नॉनव्हेज खाते, कोणी कसं असते आणि कसं आहे, त्याच्यामुळं मी नाही देऊ शकत. आणि आईला मी बोललेली आहे की वर तू राहा आणि खालचं घर रेंटने दे, आणि जेव्हा आपल्या घराचा सौदा होणार तेव्हा मग डायरेक्ट आपण म्हणजे हे करू, हे काय म्हणतात, तर तेव्हा मग आपण तिकडं पुण्याला घर घेऊन घेऊ. हे घेवा आहे हा ग्लास ने. तर बाथरूम क्लीनरचा व्हिडिओ वगैरे केलेला आहे मी, बाथरूम वगैरे क्लीन केलेली आहे, बघू शकता. इकडलंही क्लीन केलेलं आहे, झालेलं आहे. तर चला आता मी खाली जाते आणि खालचं पण तुम्हाला दाखवते. चला तर आईला इकडं रॅक वगैरे सजवत आहे. काही इकडं आणून लावायचं आहे, म्हणजे काही वस्तू मी नेणार नाही आहे सोबत, काही वस्तू इथंच विकून देणार आहे. जसं मला कपाटाचं काम नाही आहे आणि मोठ्या मोठ्या वस्तू इथंच ठेवून जाणार आहे, कारण तर काही वस्तूचं ज्यांचं मला काम नाही ते ज्या दिवशी मी म्हणजे शिफ्टिंग करणार त्या दिवशी आधी काही वस्तू इथं आणून ठेवणार, कारण आम्ही तिकडून जाणं येणं वगैरे करू तर मग हे पाहिजे ना. आम्ही इथं आलो की झोपायला बेड लागतो, काही वस्तू लागतात, तर काही वस्तू आम्ही इथंच ठेवून जाणार आहे. चला रे निघा बरं, चला लवकर. अरे अरे
तो म्हणते आपला सोबत यायचं, आजी म्हणते त्याला घरी घेऊन जा.
त्याला घरी सोडून दे. चल घे लवकर, घे रे ते विराज लवकर, चल लवकर.
हे घे रे. ते तुझा आपले म्हणते घरी.
काय यार?
मला सुसून देत नाही लेकरं.
माय हाकून उड्या मारते अशा वानरासारख्या.
किती उड्या मारून राहिलो, लागीन गिगीन ना कुठे मी त्या दवाखान्यात नेऊ.
चल रे, चल मम्मी जाऊ, ये माझ्याजवळ ये. चल.
हे घे. दीदीला देतो माणसं चालला.
बाय बाय कर.
बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाय कर, बाय बाय कर. इकडे मोबाईल मध्ये बाय कर, इकडे कर बाय बाय.
बाय.
विराजला का पप्पी दे, या विराजला.
तिकडे कर विराजले, स्वराज.
पप्पी दे.
पापी.
पापी. बाय बाय कर.
चप्पल घाल, चप्पल.
स्वरा, ते बकेट घे. सगळ्या गावालाच घे आपल्या घरी. ते कटोरात ते आणून दिलं पाहिजे. हिच्या हाताने पाठवतो मी डबा करून आता. आमचाही स्वयंपाक राहिला. अरे याची चप्पल स्वराजची.
चप्पल.
तर जुनं घर स्वच्छ वगैरे केलं मी आणि आम्हाला ते रेंटने वगैरे द्यायचं नाही आहे, कारण तिथं माझ्या महालक्ष्मी आहे, त्याच्यामुळं मी ते कोणालाही देणार नाही, कारण मला पैशाची गरज नाही. माझ्या महालक्ष्मी तिथं राहिल्या तर बस झालं. तर आमच्या म्हणजे माझ्या आईसाठी आणि माझ्या मुलांसाठी हा काळ खरंच खूप कठीण आहे, परंतु एकमेकांना बघून एकमेकांना धीर देऊन आम्ही समोर समोर वाटचाल करत आहोत. हा माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा यूटर्न आहे, कारण या यूटर्नवर फक्त माझी दोन मुलं माझ्यासोबत आहे आणि माझी आई. बाकी कोणा ज्या ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवला त्या व्यक्तीने विश्वास तोडलेला आहे. ते भाऊ असो, भावजई असो, नवरा असो, मित्र मैत्रिणी सर्वांनी धोका दिलेला आहे. त्याच्यामुळे इथून पुढं कोणाला जवळ करायचं, कोणाला दूर ठेवायचं, काय करायचं हे विचारपूर्वकच करणार आहे. आणि देवाला एकच मागणी करते की आता एवढा धोके दिल्यानंतर आयुष्यात कोणताच आता असा व्यक्ती आणू नको की जेणेकरून तोसुद्धा मला धोका देणार, बरोबर ना? तर यूटर्न मोठा आहे, बघूया स्वामी यांनी अजून माझ्या ताटात काय वाटून वाटून ठेवलेलं आहे. स्वामींच्या भरोशावरच एवढ्या दूर जात आहे, बाकी काही नाही. तर लवकरच आता शिफ्टिंग होणार आहे, जवळ वेळ आलेली आहे. खूप रडू असं वाटत आहे, परंतु रडू शकत नाही. डबा वगैरे केला. डबा वगैरे केल्यानंतर सगळ्यात अगोदर आईला डाळ भात भाजी पोळी डबा पाठवून देत आहे. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझी वाटचाल बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला पुढचे पाहायला मिळणार आहे. तर स्वरा जात आहे आता टिफिन घेऊन जेवण म्हणजे डबा द्यायला आणि मी पण जेवण करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.